वक्फ म्हणजे काय, वक्फ बोर्डाचा उद्देश काय असतो आणि आता वक्फ बोर्डाच्या अधिकारांमध्ये कोणते मोठे बदल होणार आहेत? वक्फ बोर्ड विधेयक 2024 मध्ये वक्फ मालमत्तांचे व्यवस्थापन, वक्फ मंडळाची रचना आणि न्यायाधिकरणांचे अधिकार यामध्ये महत्त्वपूर्ण बदल प्रस्तावित आहे. काही जण हे विधेयक सुधारणा मानत आहे तर काहींना हे विवादास्पद वाटत आहे. चला तर याच्या काही प्रमुख तरतुदी आपण समजून घेऊयात. नमस्कार, मी वृषाली ठाकूर, आपण पाहताय SHIVBANDHAN NEWS. सर्वात प्रथम वक्फ म्हणजे काय पाहूयात. वक्फ हा एक इस्लामिक कायद्यानुसार स्थापन केलेला ट्रस्ट किंवा निधी आहे, जो धार्मिक, सामाजिक किंवा परोपकारी कार्यासाठी कायमस्वरूपी राखला जातो. सोपी भाषा वापरायची झाली तर वक्फ म्हणजे एखाद्या व्यक्तीने आपली मालमत्ता धर्मीय किंवा सामाजिक उद्देशासाठी अर्पण करणे, ज्यावर कोणाचाही वैयक्तिक हक्क राहत नाही. आता जाणून घेऊयात वक्फची काही मुख्य वैशिष्ट्ये. पहिली, मालकी कायमस्वरूपी सोडावी लागते. वक्फ म्हणून दिलेली मालमत्ता पुन्हा विकली, वाटली किंवा कोणाला वैयक्तिकरित्या हस्तांतरित केली जाऊ शकत नाही. दुसरा, धार्मिक व समाज उपयोगी उद्देश. वक्फ मुख्यतः मशिदी, मदरसे, दवाखाने, अनाथालये, स्मशानभूमी किंवा इतर सेवाभावी संस्थांसाठी वापरला जातो. तिसरा, विशेष व्यवस्थापन. वक्फ मालमत्तांचे व्यवस्थापन वक्फ बोर्डाद्वारे केले जाते, जो सरकारी नियमनाखाली कार्यरत असतो. शरिया कायद्याच्या अधीन. भारतात वक्फ कायदा 1995 नुसार वक्फ संस्थांचे व्यवस्थापन होते. ही झाली वक्फ बोर्डाची काही प्रमुख वैशिष्ट्ये. आता या विधेयकाच्या काही प्रमुख तरतुदींवर एक नजर टाकूया. पहिली, वक्फ मंडळाची नवीन रचना. या विधेयकानुसार राज्य वक्फ मंडळ आणि केंद्रीय वक्फ परिषदेच्या रचनेत बदल करण्यात येणार आहे. यामध्ये किमान 2 गैरमुस्लिम सदस्यांचा समावेश अनिवार्य असेल, त्यामुळे या संस्थांमध्ये पारदर्शकता वाढेल. दुसरा, वक्फ निर्मितीबाबत नवीन निकष. या विधेयकानुसार केवळ त्या व्यक्तींनाच वक्फ स्थापन करण्याची परवानगी आहे ज्यांनी कमीत कमी 5 वर्ष इस्लाम धर्माचे पालन केलं आहे आणि संबंधित मालमत्ता त्यांच्या नावावर आहे. पूर्वी अस्तित्वात असलेल्या वक्फ बाय युजर संकल्पनेला आता रद्द करण्यात आला आहे. तिसरी, वक्फ मालमत्तांचे सर्वेक्षण आणि व्यवस्थापन. यापुढे वक्फ मालमत्तेचे सर्वेक्षण जिल्हाधिकाऱ्याच्या अधिकाराखाली केलं जाईल. जर एखादी सरकारी मालमत्ता वक्फ म्हणून घोषित केली गेली तर ती वक्फ म्हणून मानली जाणार नाही. चौथा, वक्फ न्यायाधिकरणांमध्ये काय बदल आहेत पाहूयात. आता वक्फ न्यायाधिकरणांमध्ये मुस्लिम कायद्याच्या तज्ज्ञांची आवश्यकता नाहीये.
न्यायाधिकरणात आता फक्त एक विद्यमान किंवा माजी जिल्हा न्यायाधीश आणि एक वरिष्ठ सरकारी अधिकारी असे 2 सदस्य असतील. याशिवाय आता न्यायाधिकरणांच्या निर्णयाविरोधात 90 दिवसांच्या आत थेट उच्च न्यायालयात अपील करता येईल. तर या विधेयकामुळे वक्फ मालमत्तांच्या व्यवस्थापनात मोठे बदल होणार आहेत. काहींना हे विधेयक स्वागतार्ह वाटत आहे, तर काही गट त्यावर आक्षेप घेत आहे. तुमच्या मते हे विधेयक योग्य आहे का? कॉमेंट करून तुमची मतं आम्हाला नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.